देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, आरती, भजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच, परंतु देवघरासंबंधी काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. पाहूया देवघराच्या साफसफाईसंबंधी काय काळजी घ्यावी. असे म्हणतात, आपले पाच ज्ञानेंद्रिय म्हणजे दृष्टी, ऐकणे, स्पर्श, चव घेणे, गंध घेणे यांना देवघरात चालना मिळते आणि संपूर्ण दिवस सकारात्मक जातो. ते असे, आपण दिवा पेटवतो किंवा कापूर जाळतो. दृष्टी आरतीवर किंवा कापुरावरती हात फिरवून ते डोळ्यांना लावणे, स्पर्श मूर्तीवर फुले वाहणे, फुलांच्या अरोमामुळे वास, कापूर व तुळशीपत्र घातलेले तीर्थ प्राशन करणे म्हणजे चव. हे तीर्थ तांब्याच्या किंवा चांदीच्या भांड्यात ठेवलेले असते, त्यामुळे कफ, ताप असे आजारही जातात. म्हणून देवपूजा करताना तांब्याच्या भांड्यांना महत्त्व देण्यात आले आहे. आरती म्हणणे म्हणजे घंटानाद व मंत्रोच्चार म्हणजे ऐकणे. अशा प्रकारे आपल्या देवघरातील आवश्यक तेवढी शुभ ऊर्जा स्वतःच सामावून घ्यायची असते. तेव्हा देवघराच्या स्वच्छतेलाही महत्त्व द्यावे. परंतु देवघर कोणत्या दिवशी स्वच्छ करू नये आणि कोणत्या दिवशी स्वच्छ करावे हे देखील माहीत असणे गरजेचे आहे. पाहूया देवघराच्या साफसफाईसंबंधी अशी काळजी घ्यावी. देवघरात देवघर झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवावा, कुंचा शक्यतो नको. देवघराच्या सफाईनंतर गंगाजल अवश्य शिंपडा. दिवा देखील साफ करूनच त्यात ज्योत पेटवा. घरात एक नियम बनवा, देवघराची साफसफाई प्रत्येक शनिवारी नक्की करा. देवघराची सफाई चुकूनही गुरुवारी किंवा एकादशीच्या दिवशी करू नका. जेव्हा देवघराची स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी आणि स्वच्छ कपड्यात किंवा स्वच्छ भांड्यात ठेवा. पूजेच्या भांड्यांना अर्धा तास गरम पाण्यात भिजवून ठेवा. लिंबू आणि सोडा टाकून भांड्यांना स्वच्छ करा. भांड्यांना चमक येईल. पूजा करताना एक कापूर हर हर महादेव म्हणून रोज पेटवा. यामुळे वास्तुदोष, पितृदोष नाहीसे होतील आणि घरात सुखसमृद्धी नेहमी टिकून राहील.